बाभुळखेडा परिसरातील पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये मोटरसायकलनं लग्नाला जात असलेल्या मायलेकाचा विरुद्ध दिशेनं वेगात येत असलेल्या इनोव्हा कारने जोरात धडक दिल्याने या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. मृतक प्रमोद शामराव चौधरी वयवर्ष 52 व पूर्वेश प्रमोद चौधरी वयवर्ष 18, दोघेही राहणार पाटण सावंगी, तालुका सावनेर येथील रहिवासी आहे. ही घटना पाटण सावंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाटण सावंगी बाभुळखेडा मार्गावरील कोल्हार नदी पुलावर 5 मे रोजी रविवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. बाभुळखेडा शिवारातील पंचमुखी हनुमान मंदिरात लग्न असल्यानं प्रमोद व पूर्वेश मोटरसायकलनं पाटण सावंगी येथून बाभुळखेडा येथे जात होते. दरम्यान पाटण सावंगी जवळील कोलार नदीच्या पुलावर विरुद्ध दिशेनं वेगात येत असलेल्या इनोव्हा कारने त्यांच्या मोटरसायकलला जबर धडक दिली. धडक एवढी जबर होती की बापलेक दोघेही मोटरसायकलसह पुलाखाली जाऊन आदळले. यात बापलेक दोघेही गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या भीषण अपघातामध्ये प्रमोद यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांनी गंभीर जखमी असलेल्या पूर्वेशला उपचारासाठी पाटण सावंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तिथे डॉक्टर उपलब्ध नसल्यानं त्याला नागपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तपास अंती येथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.